फाळकूट दादांच्या त्रासाला कंटाळलेल्या व्यापाऱ्यांना शाहूपुरी पोलिसांकडून दिलासा मिळालाय. कावळा नाका इथल्या माकडवाला वसाहतीतील आकाश भोसले हा दररोज फुकटची बिर्याणी खाण्यासाठी एका फेरीवाल्याला त्रास देत होता. या प्रकरणी तक्रार दिल्यानंतर शाहूपुरी पोलिसांनी तातडीनं फाळकूट दादा आकाश भोसलेला अटक केली.
Kolhapur शहरातील अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांना फाळकूट दादांचा प्रचंड त्रास होतोय. पोलिसात तक्रार दिल्यास काही दिवसांनी पुन्हा त्या व्यापाऱ्यांना दुप्पट त्रास होतो. त्यामुळे पोलिसांकडे जाण्यासही व्यावसायिक धजावत नव्हते. दरम्यान फाळकूट दादांविरोधात तक्रार दिल्यास धडक कारवाईचा इशारा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी 4 दिवसांपूर्वी दिला होता. तसंच जिल्ह्यातील पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांनी फाळकूट दादांविरोधातील तक्रारी गांभीर्यानं घ्याव्यात, तसंच तक्रारदाराचं नाव गुप्त ठेवावं असे आदेश दिले होते. त्यानुसार शाहूपुरी पोलिसांनी शनिवारी फेरीवाले व्यावसायिकांची पोलीस ठाण्यात बैठक घेतली होती. या बैठकीमुळे फेरीवाले व्यापाऱ्यांना बळ मिळालं. त्यातून शनिवारी रात्री बिर्याणी सेंटर चालकाला फुकटच्या बिर्याणीसाठी त्रास देणाऱ्या माकडवाला वसाहतीतील आकाश भोसलेच्या विरोधात तक्रार दाखल झाली आहे. पोलिसांनी तात्काळ त्याला अटक केली. अशा पद्धतीनं व्यावसायिकांना खंडणीसाठी त्रास देणाऱ्या फाळकूट दादांवर यापुढेही कठोर कारवाई सुरूच राहणार आहे.